मंगळवारी श्रावण अंगारक संकष्ट चतुर्थी आलेली आहे. अंगारिका संकष्टी चतुर्थी ही संपूर्ण माहिती आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अत्यंत शुभ मानले जाते. अंगारक योग जुळून आल्यामुळे संकट चतुर्थी व्रतात चंद्रोदयाला खूप महत्त्व असते. चंद्रोदयाची वेळ खूप यामध्ये महत्त्वपूर्ण असते. श्रावण संकट चतुर्थीचे महत्त्व अनेक पटीने वाढल्याने सांगितले जाते. संकट चतुर्थीच्या व्रतात पूजन, उपवास यासह चंद्रोदयाला महत्त्व असते. श्रावण अंगारक संकष्टी चतुर्थी चंद्रोदय वेळ काय आहे, गणेश पूजनाची सोपी पद्धत आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. गणेश ही प्रेरणा देणारे देवता आहे. गणपती बाप्पा हे आराध्य दैवत, अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. प्रत्येक महिन्यात चतुर्थीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकट चतुर्थी हे व्रत कोणाही करू शकतो. संकट चतुर्थीचे व्रत एक काम्य व्रत आहे. हे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्षे हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातून या व्रताची थोरवी दिसून येते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपल्या परीने आणि आपल्या पद्धतीने बाप्पाला भजत पूजत असतो. श्रावण संकष्टी चतुर्थीला अंगारक योग आलेला आहे. चतुर्थी स्थिती मंगळवारी आली की तिला अंगारक योग असलेली चतुर्थी मानतात. श्रावण महिन्यात संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. अंगारक म्हणजे मंगळ. अंगारकी चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. बाप्पा मंगलमूर्ती आहे. अंगारिकाचा उपवास केल्यानंतर 12 संकष्ट केल्याचे पुण्य मिळते अशी काही भाविकांची समजूत आहे. तर अंगारक चतुर्थी ही 20 संकष्ट चतुर्थी केल्याचे पुण्य देते असेही काहींचे मानणे आहे. म्हणूनच अन्य चतुर्थी उपवास केले नाही तरी अंगारक संकष्ट चतुर्थीचा उपवास करण्याची संख्या मोठी आहे. या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले जाते.
मंगळवारी श्रावण संकष्ट चतुर्थी आली आहे. श्रावण अंगारक संकष्टी चतुर्थी मंगळवारी 12 ऑगस्ट 2025. संकष्टीची चतुर्थी प्रारंभ मंगळवार सकाळी 8:40. संकष्ट चतुर्थी अंगारक समाप्ती बुधवारी 13 ऑगस्ट 2025 सकाळी 6:36 पर्यंत. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची स्थिती मांडण्याची प्राचीन परंपरा असली तरी संकट चतुर्थीचे व्रत प्रदोष काळी चंद्रोदय झाल्यावरच केले जाते असल्याने मंगळवार 12 ऑगस्ट 2025 व्रत करावे असे सांगितले जाते. अंगारक संकष्टी चतुर्थीची मान्यता. अंगारक संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. याबद्दल पुराणात एक कथा सांगितली जाते. अंगारक चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते अशी मान्यता आहे. गणेशाने मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारे होईल असा वर दिला. तेव्हापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले असे मानले जाते. संकट चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्षे हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातून या व्रताची थोरवी दिसून येते. संकट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्ती उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असा भाविकांचा अनुभव आहे. हे व्रत यशोदा मातेने केले होते. संकट चतुर्थीचे व्रत. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते. हे व्रत त्यांनी आपल्या खोडकर स्वभाव सोडून द्यावा, चार चौघा मुलासारखे वागावे म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचे सांगितले आहे. या दिवशी देशाच्या काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गाईचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचेही पूजन करणे शुभ मानले जाते अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाचे पूजनही केले जाते. हे व्रत केल्याने मुलांची कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाचे पूजन केले जाते. या सर्व अद्भुत योगामुळे श्रावणातील संकट चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावण अंगारक संकष्टी चतुर्थीचे व्रत, गणेश पूजन. संकट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पाची पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करते वेळेस अथर्वशीर्ष पाठ असल्यास 21 वेळा आवर्तन करावे. अन्यथा ओम गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यानंतर फुले अर्पण करावे. धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे. यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले दुर्वा वाहून उपवास सोडावा. अगदी शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावे अथवा श्रवण करावे. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकरच शुभफल देतो असे मानले जाते. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जोडी अवश्य अर्पण करावे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. जर माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवाराशी शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.